पकडला मी देऊ.
हं?
तू कुठं पकडला?
काय?
कसे पकडला तू?
काय कसा पकडला?
तू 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 कसा पकडला तू?
काय पकडला तू?
अच्छा अच्छा कर, अच्छा काय, अच्छा अच्छा तू अच्छा काय पकडलं?
काय असा पकडला? काय करते?
मी धुत आहे.
काय धुते?
बेल धुत आहे, बेल.
बेल नाही, बेल न.
बेल नाही, बेल.
झालं का धुवून?
आता धुते.
आता धुते.
आमच्याकडे नुडी होती फीचा, नुडी होती फी.
काय म्हटलं?
आमच्याकडे नुडी होती फीचा, नुडी होती, नुडी होती फीचा.
हो का? तुमच्याकडे एवढी मोठी फिश आहे का?
आमच्याकडे.
हो का?
आबाकडे पण आहे.
आबाकडे पण आहे.
तो मिठाई तो अच्छा चू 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 अच्छा करते.
मिठू चिव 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 करतो. हो का? का अजून?
मी हे धुत आहे, हे धुत आहे.
धु.
तुला आवाज आला ना?
आवाज आला ना मला, तू धुवत आहे त्याचा आवाज आला ना. तुझे कपडे ओले होत आहे हे पण दिसते आहे मला. किती काळं काळं झालं का ते?
ते काळं काळं झालं.
हो का?
काळं बघ, काळं काळं काळं. मी धुत आहे चढून तो. नाही निघत आहे पीते.
हं?
ते नाही निघत आहे.
नाही निघत आहे. मग आता?
आला दूध मागू आपण.
आईला धुवून मागायचं. तुझ्याच्याने नाही निघत आहे?
त्याला नाही निघत आहे.
नाही निघत आहे.
आपण आईच्या निघते म्हणा.
आईच्या हाताने निघते?
हा.
तुझ्या हाताने नाही निघत?
निघते.
मग?
निघते माझ्या हाताने.
साबण लावून चांगलं घासावं लागते त्याला.
साबण लावून घासावं लागते.
हो का?
साबण लावून घातलं.
हो का? बघ.
अजून घास.
अजून घासते. झालं असेल तर ठेवून दे ना आता. दे माझ्याकडे, ठेवून देते. दे, मी घासून घेईल.
अरे.
हां.
मी घासून देते तुला.
नको घासून देऊ ना, मी घासून घेईल. दे मला, दे माझ्याकडे आण. दे दे, मी छान घासते. तुला नाही घासता येत. दे, मी घासून देते. तुला नाही घासता येत.